चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या पाहिजे. चला ज्या गाड्या जमल्या त्या गाड्या खाली जाऊ द्या पळण्याकरता. ज्यांना जमवायचे नावनोंदणी चालू आहे या लवकर. गाडी आली हो पाहिजे.
गाड्या सुटल्या बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. उजवीला वजीर पळतोय, त्याच्यासोबत रायबाई. इकडे देखील सुंदर गाडी नंद्यासोबत सर्जा पळतोय. कोण होतो बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू. शेवटच्या अशाला अतिशय सुंदर बाजी मारली रायबा आणि वजीरनं.